पांडुरंगाचे लाडके भक्त म्हणून ओळखले जाणारे थोर राष्ट्रीय संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा सातशे पंचावन्नावा जयंती सोहळा त्यांचं जन्मस्थान असलेल्या श्री क्षेत्र नरसी नामदेव इथं दोन नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहानं व भक्तिमय वातावरणात हजारो पणत्या पेटवून दीपोत्सवानं साजरा करण्यात आला. कार्तिक प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी पहाटे सहा वाजून अडतीस मिनिटांनी यावेळेस हजारो पणत्या पेटवून दीपोत्सवानं शेकडो भाविकांच्या उपस्थितीत जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. संत नामदेव महाराज यांच्या जयंती सोहळा व प्रबोधिनी एकादशी निमित्त पहाटे पाच वाजता संस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार श्रीकांत भुजबळ यांच्या हस्ते सपत्निक महापूजा करण्यात आली. यावेळी संस्थानचे सचिव द्वारकादास सारडा, उपाध्यक्ष भिकाजी कीर्तनकार, रमेश महाराज मगर, मनोज आखरे, भागवत सोळंखे, माणिक लोडे, संतोष टेकाळे, सुभाष हुले, माधव पवार, राहुल मोरे, शाहूराव देशमुख, कवी शिवाजी कराळे, अशोक पवार यांच्यासह जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील हजारो भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत नामदेवाचा जन्मसोहळा साजरा करण्यासाठी संस्थांच्या वतीनं महिनाभरापासून तयारी करण्यात येत होती. या निमित्तानं मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम तसेच अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन दिनांक अठ्ठावीस रोजीपासून करण्यात आलं. तर या हरिनाम सप्ताहाची सांगता तीन नोव्हेंबर रोजी काल्याच्या कीर्तनानं करण्यात येणार आहे. दरम्यान रविवारी जन्मसोहळ्यानिमित्त पहाटे महापूजा, अभिषेक, आरती, भजन, कीर्तन, प्रवचन आदी धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावानं व विठ्ठल नामाच्या जयघोषानं पणत्या पेटवून साजरा करण्यात आला. यावेळी संत नामदेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासून मोठी गर्दी केली होती. सुरळीत दर्शन घेता यावं यासाठी संस्थांच्या वतीनं मंदिर परिसरात मंडप व दर्शन रांगेची व्यवस्था केलेली होती. जन्मसोहळा व दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांना संस्थांच्या वतीनं फराळाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. मंदिर परिसरात दीपोत्सवाची आरास. रविवारी भल्या पहाटे मंदिर परिसर, घाट परिसरात हजारो पणत्या, मेणबत्त्या पेटून दीपोत्सवाची आरास करण्यात आली होती. तसेच नामदेवांच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केल्यानं मंदिर परिसर रोषणाईनं उजळून निघालेला होता. तर मंदिराच्या गाभाऱ्यात श्री संत नामदेव महाराजांची रांगोळी व फुलातून आकर्षक प्रतिमा काढण्यात आली होती. नामदेवाच्या जन्मसोहळ्यानिमित्त आणि मंदिर परिसरात जन्मोत्सवाच्या वेळी फटाक्यांची आतषबाजी करून सोहळा भक्तिमय वातावरणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला.